सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. खत कारखानदार आणि विक्रेते यांच्याकडून शेतकऱ्यांची फसवणूक होतीये, त्यांच्यावर कारवाई करावी, आळंदी जवळील प्रस्तावित कत्तलखाना त्वरित रद्द करावा, तसंच शासनानं तुकडेबंदी कायदा मागे घ्यावा अशा मागण्या कागल शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं करण्यात आल्या आहेत. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज कागल तहसील कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. एकीकडे शेतीमालाला हमीभाव मिळत नाही तर दुसरीकडे रासायनिक खतं, बोगस बियाणं, शेतीच्या मशागतीचे वाढलेले दर यामुळे शेती करणं परवडत नाही. रासायनिक खतांपैकी 30 ते 40% युरिया खताचा वापर शेतकरी करतात. युरिया खताच्या दरात गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं वाढ होतीये. बियाणांची पावती न करता ते शेतकऱ्यांना दिलं जात आहे. काही कारखानदार आणि दुकानदार बोगस खत विक्री करतायत, त्याची सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी या मागणीसाठी शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं कागल तहसील कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं सुधारित विकास आराखड्यानुसार इंद्रायणी नदीच्या तटावर सुमारे 4 एकर जागेवर कत्तलखाना प्रस्तावित केलाय. मात्र ही भूमी संतांच्या आश्रम, मंदिर आणि आध्यात्मिक वारसानं समृद्ध आहे. अशा ठिकाणी कत्तलखाना उभारण्याचा विचार म्हणजे हिंदूंच्या आणि वारकऱ्यांच्या श्रद्धेवर घाव घालणं आहे. त्यामुळं हा प्रस्तावित कत्तलखाना त्वरित रद्द करावा. त्याचबरोबर शासनाच्या तुकडे जोड तुकडे बंदी आदेशामुळे 1 ते 10 गुंठे शेत जमिनीची खरेदी करण्याला बंदी घालण्यात आली आहे. परिणामी शासनाच्या महसुलात घट झाली आहे. त्यामुळे राज्यातील तुकडा बंदी, तुकडा जोड आदेश हटवून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. तहसीलदारांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी उपजिल्हाप्रमुख संभाजी भोकरे, म्हाळू करीकट्टी, नितीन डावरे, सर्जेराव सोनुले, बाळकृष्ण चव्हाण, वैभव अडके, गुंडू नलवडे, दिलावर नाईक, अमर संगपाळ यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.